कोपरगाव शहरातील नगर-मनमाड महामार्गाचे काम सध्या सुरू असतानाच पावसामुळे रस्त्याची दुरावस्था झाल्याचे दिसत आहे. पावसाळ्यात रस्त्यावर पडलेली माती आणि खडी पावसाने वाहून रस्त्यावर आल्याने चिखलाचा साठा झाला असून त्यामुळे महामार्ग घसरगुंडीचे रूप धारण करत आहे. रविवार सकाळपासूनच पडत असलेल्या रिमझिम पावसामुळे या रस्त्यावरून जाणाऱ्या ट्रक, पिकअप वाहनांच्या टायरला चिकटलेली माती रस्त्यावर साचली आणि रस्ता अधिकच धोकादायक झाला. याचा अंदाज न आल्याने अनेक दुचाकीस्वार घसरून पडले असून काहींना किरकोळ दुखापती झाल्याचे समजते. अपघाताचे वाढते प्रमाण लक्षात घेता परिसरातील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत शिंदे आणि स्थानिक नागरिकांनी मदतीचा हात पुढे करत अपघातग्रस्तांना उचलले आणि तात्पुरती वाहतूक बंद केली. यानंतर त्यांनी तातडीने ठेकेदाराला या परिस्थितीची माहिती दिली. ठेकेदाराने रस्त्यावर साचलेला चिखल व गाळ बाजूला करण्याचे काम सुरू केले आहे. दरम्यान गेल्या अनेक महिन्यांपासून नगर-मनमाड महामार्गाच्या कामाला वारंवार अडथळे येत आहेत. अनेक ठेकेदार बदलले तरी कामाची गती समाधानकारक नाही. त्यामुळे या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनचालकांना सुरक्षित आणि दर्जेदार रस्ता लवकरात लवकर मिळावा अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे.
ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. पुणतांबा फाटा हे समृद्धी ॲग्रो मॉल आणि शेतकरी हॉटेल जे आहे या परिसरामध्ये अ, हायवेचं काम चालू आहे आणि पुणतांबा फाटा ते जगतापच्या वस्तीपर्यंत कच्चा रोड आहे आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडलेले आहेत आणि ते खड्डे बुजवण्याकरता कॉन्ट्रॅक्टरने काही प्रमाणात त्या ठिकाणी मुरूम वगैरे आणून टाकलेला आहे. पण आता या रिमझिम पावसामुळं काय झालं की जे मोठे व्हेकल्स आहेत त्याच्या टायरला लागून ही सगळी माती जवळजवळ एक किलोमीटरपर्यंत अशी कॉन्क्रीटच्या रस्त्यावर आलेली आहे आणि या ही माती कॉन्क्रीटच्या रस्त्यावर आल्यामुळं ते अत्यंत अशी चिकणी झालेली आहे, अशी गुळगुळीत झालेली आहे आणि त्यामुळं वाहनांना त्याचा अंदाज येत नाही आणि म्हणून सकाळी अकरा वाजेपासून तर आता पाच वाजलेले आहेत. मी, चंद्रकांत शिंदे, आमचे जगताप आहेत आणि यांच्या घरातली मंडळी आम्ही सगळे या ठिकाणी थांबलो. अनेक टू व्हीलर आमच्यासमोर निसटल्या, पडल्या, आम्ही धावलो, उ गाड्या उभ्या केल्या, पाणी पाजलं, काहींना पाठवून दिलं. किरकोळ जखमी झाले, लहान मुलं, महिला, मुली कॉलेजच्या ह्या सगळ्या या ठिकाणी पडल्या. आम्ही संबंधित ऑफिसरला ऑफिसरला नाही परंतु एक खालच्या लेवलचा जो माणूस होता त्यांना माझ्याकडे जो नंबर होता त्यांना फोन करून सांगितलं तर ते म्हणाले मी काहीतरी व्यवस्था करतो, परंतु आता व्यवस्था इथं काही होऊ शकत नाही कारण माती प्रचंड प्रमाणावरती रस्त्यावर आलेली आहे. शेवटी आम्ही हा जी एक साईड आहे ती बंद करायला सांगितली आणि दुसऱ्या बाजूनी ती वयवाट या ठिकाणी सुरू केलेली आहे. तर सकाळपासून जवळजवळ पंचवीस ते तीस टू व्हीलर या ठिकाणी पडल्या आणि महिला, मुलं, म्हाताऱ्या बाया ह्या या ठिकाणी बऱ्याचशा जखमी झालेल्या आहेत.